शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. डाळिंबाविषयी अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे की सध्या प्रचंड टेम्परेचर वाढलेलं आहे. म्हणजे जे टेम्परेचर आपल्याला मे महिन्यामध्ये वाटत असतं त्याच्यापेक्षा जास्त टेम्परेचर एप्रिल महिन्यामध्ये आहे. आणि मग अशा काळामध्ये आपल्या फळांना सनबर्निंग होण्याचे चान्सेस खूप असतात. तर अशा काळामध्ये डाळिंब बागेची आपल्याला काय काळजी घ्यायची आहे किंवा जी काही आपल्याकडे दुसरी काही फळशेती आहे त्याची काय काळजी घ्यायची आहे त्यावरती आजचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची जी काही माहिती आहे ती मोलाची आहे आणि तुमच्या बागेमध्ये त्याचे खूप सारे फायदे असणार आहेत. तर पहिली गोष्ट आहे की डाळिंब बागेमध्ये सेटिंग झाल्यानंतर साईजसाठी आपण काम सुरू करतो आणि जो काही माल आपला उन्हामध्ये असतो त्या उन्हामधल्या मालावरती काळा असा एक चट्टा येऊन जातो, जेणेकरून जेव्हा माल आपला हार्वेस्टिंगला येतो तर त्यावेळेस त्या मालाला व्यापारी साईडला काढत असतो, म्हणजे घेत नाही. म्हणजे तो पाचशे ग्रामचा जरी असला तरी त्याच्या हिशोबाने तो बाधित माल आहे, खराब माल आहे म्हणून तो घेत नाही, कारण तो आतमधून काळा निघतो. तर असं होऊ नये, आपलं नुकसान होऊ नये. एक तर सेटिंग यावर्षी कमी आहे आणि अशा काळामध्ये जर आपण परत जर आपलं रिजेक्शन वाढलं तर आणखीन तोटा होऊ शकतो. म्हणून सनबर्नसाठी काय उपाययोजना करता येतील किंवा पाणी नियोजन कसं असावं आजचा हा व्हिडिओ आहे. तर प्रथमतः सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पहिली काळजी काय घ्यायची ती सांगतो की या वातावरणामध्ये जर तुमची मुरमाड जमीन असेल तर कदाचित दिवसाआड पाणी देऊन तुमचं भागणार नाही, तर कदाचित तुम्हाला दररोज पण पाणी द्यावं लागू शकतं. पण जर साठ ते सत्तर लिटर पाणी तुम्ही दिवसाआड देणार असेल तर तुम्हाला कदाचित पाणी देण्याची गरज नाही. पण काही शेतकरी या दिवसामध्ये डेली पण पाणी देतात, वीस ते तीस लिटर पर्यंत पाणी प्रति झाड साधारणपणे देतात. म्हणजे साधारणतः दोन अडीच तीन तास दिवसाआड पाणी मोटर चालवली जाते किंवा दररोज एक सव्वा तास पाणी दिलं जातं. या दोन्हीपैकी कुठली एक उपाययोजना आपण करू शकतो. यावरचा सोपा उपाय आहे, आपण पाणी देतोय पण ते झाडांना कमी पडतंय का असं जर वाटत असेल तर आपण दुपारी साधारणतः एक वाजता बागेमध्ये गेल्यानंतर झाडं सुकल्यासारखी वाटतायत का असं आपण पाहू शकतो. जर आपल्याला किंचित सुकल्यासारखं वाटलं तर काळजी करायचं काम नाही, पण झाडाचा सुकवा हा तीस चाळीस टक्के तुम्हाला जाणवत असेल, पानाशी फ्रेश दिसत नसेल, पडलेली दिसत असेल तर मात्र त्याला पाणी कमी पडतंय, तुम्हाला पाणी वाढ वाढवावा लागणार आहे. आता काहींचं म्हणणं आहे मग आम्ही फ्लोचं पाणी देऊ का? तर फ्लोचं पाणी दिल्यानंतर तुम्हाला फ्लोचे पाणी तीन चार पाणी जर तुम्हाला देणं शक्य असेल, पाच पाणी देणं शक्य असेल तरच फ्लोचं पाणी देण्यात फायदा आहे.
एक पाणी दिलं आणि दुसरं पाणी आपण दिलं नाही तर थोडासा इफेक्ट तुम्हाला मिळेल, पण याचे तोटेच जास्त होऊ शकतात. म्हणून ज्यांच्याकडे लिमिटेड पाणी आहे त्यांनी शक्यतो ड्रीपमधूनच पाणी या ठिकाणी द्यायचं आहे. दुसरी गोष्ट आहे की मल्चिंग, पास्टाची मल्चिंग जर तुम्ही केलेली असेल तर पाण्याचं जे बाष्पीभवन होत असतं ते कमी होतं आणि कमी पाण्यातही झाड चांगल्या प्रकारे तग धरून राहतं. म्हणून पास्टाची मल्चिंग ही अतिशय महत्त्वाची आहे. ती करता आली तर तुम्ही नक्की करा, कारण हे दोन महिने अतिशय त्रासदायक जाणार आहेत, ऊन खूप असणार आहे. त्यामुळे पहिली गोष्ट दुसरी काळजी ही घ्यायची आहे. तिसरं आहे की काहींचं म्हणणं आहे मग आम्हाला शॉर्टकट सांगा, सनबर्न झाला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी मी शॉर्टकट असं सांगेल की भरपूर पाणी उपलब्ध आहे तुमच्याकडं, व्यवस्थित पाणी नियोजन करताय, पाल्यामध्ये तुमचा झा म्हणजे तुमचे फळं आहेत, म्हणजे तुम्ही थोडंसं नायट्रोजन एक्सेस देऊन, म्हणजे जसं की एकोणीस एकोणीस सारखं देऊन साधारणतः आपण थोडासा झाडाचा शेंडा वाढवून घेऊ शकतो आणि तो माल जर आपला सावलीत आला तर वाचू शकतो. उन्हातल्या जे काही फळं शिल्लक राहतील, समजा थोडे बहुत फळं हे शिल्लक राहतील, तर ते आपण जे काही सतरा जी एस एमचा जो क्रॉप कव्हरची पिशवी मिळते ती पिशवी आपण फळांना टाकू शकतो. हा एक ऑप्शन आहे. काहींना वाटलं ती शक्य नाही तर वरून इंग्लिश पेपरची रद्दी उन्हातल्या फळांना लावली जाते, त्याचाही उपयोग केला तरी चालतो. आता तिसरा पर्याय असा आहे की काहींचं म्हणणं आहे आमच्याकडे बजेट आहे, म्हणजे पैसा थोडाफार आहे, तर आम्ही त्याच्यावरती क्रॉप कव्हर टाकला तर चालेल का, नेट टाकलं तर चालेल का? तर या दोन्ही गोष्टी तुम्ही वापरू शकता. क्रॉप कव्हर हा याला थोडंसं लाईफ कमी असतं किंवा वाऱ्यामध्ये तो उडून जाणं, फाटणं, तुटणं होऊ शकतं. पण नेट सारखा जो काही प्रकार येतोय ज्याला आपण बागेवरती आपण टाकू शकतो, तर ते जर केलं तर हे दोन तीन वर्ष परमनंट चालतं, फक्त खर्च त्याचा जास्त आहे. तर ते पण ऑप्शन तुम्हाला आहे. आता हे दोन्ही दोन्ही ऑप्शन सोडून सुद्धा काही शेतकरी म्हणतील की तरी पण आम्हाला शॉर्टकट सांगा, तर मी तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला सनबर्न कमी करायचं असेल तर तुम्हाला रहाणे ॲग्रो बायोटेकचा हा एक जो काही प्रोडक्ट आहे आणि या प्रोडक्टचं नाव आहे सील फास्ट, म्हणजे सिलिकॉन आहे याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर मटेरियल सिलिकॉन आहे. याचा वापर दोन ते तीन ग्रॅम, म्हणजे शक्यतो तीन ग्रॅम न केलं तर अतिउत्तम आहे. याचा वापर तुम्ही फवारणीमधून दर दहा दिवसाला घ्यायचा आहे. याला कॉम्बिनेशन काय चालतं तर याला कुठल्या प्रकारचं फंगीसाइड, बुरशीनाशक, कीटकनाशक बरोबर याची फवारणी करू शकता. स्पेशल जर तुम्हाला याची फवारणी जर तुम्हाला सनबर्न कमी करण्याच्या साठी करायची असेल तर या याला जोडी मार्केटमध्ये ग्रीन मिराकल किंवा मिराकल नाईन हा एक प्रोडक्ट या ठिकाणी मिळतो. ते दोन एम एल प्रति लिटर आणि हे दोन ते तीन ग्राम प्रति लिटर घेऊन याची फवारणी तुम्हाला करता येते. हा एक वापर याच्यामध्ये आपण सनबर्न कमी करण्यासाठी करू शकतो. दुसरा ऑप्शन आहे की पानावरती किंवा फुलावरती सॉरी फळावरती डाग पडू नये, शेवटचं हार्वेस्टिंग आहे किंवा तुम्हाला लिक्विड सिलिकॉन पाहिजे तर आपला अरेंजर नावाचा जो काही प्रोडक्ट आहे हा तुम्ही दोन एम एल प्रति लिटर घेऊन या ठिकाणी बुरशीनाशक किंवा प्लेन मध्ये याची फवारणी करू शकता. याचे अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी आहेत. तर हे ह्या एक ऑप्शन तुम्हाला आहे. बऱ्याच वर्षापासून ज्यांना फळं झाकता येत नाहीये किंवा ज्यांना ज्याला काय म्हणतो क्रॉप कव्हर टाकता येत नाहीये, तर अशांनी विचारलं होतं की शॉर्टकट काय, तर मी सांगेल दर दहा दिवसाला याची फवारणी तुम्ही करा, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा, जी काही थोडंसं नायट्रोजन लेव्हल देऊन या ठिकाणी आपली फळं ही झाकून म्हणजे पाल्यामध्ये येऊ द्या. जर असं नियोजन केलं तर मला वाटतंय सनबर्न पासून आपण आपली बाग वाचवू शकतो. तर नक्कीच हा प्रोडक्ट तुम्ही वापरा आणि आपल्या सनबर्न होऊ नये किंवा सनबर्न पासून आपली फळं या ठिकाणी वाचवायची आहे. तर अशा प्रकारे आजचा जो काही व्हिडिओ होता तो सनबर्नसाठी होता की फळांचे नुकसान होऊ नये असा होता, म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आमचे प्रोडक्ट रहाणे ॲग्रोबायोटेकचे साईजसाठी म्हणा किंवा वाढीसाठी म्हणा, भाजीपाला पिकामध्ये म्हणा, जर तुम्हाला आमचे प्रोडक्ट लागत असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, बळीराजा हेल्पलाईन, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आमची आहे. सेंद्रिय खतामधून अधिक अधिक उत्पादन कसं करता येईल किंवा केमिकल आणि सेंद्रिय दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण कसं सेंद्रिय शेती पुढे आणू शकतो याचं उत्तम उदाहरण रहाणे ॲग्रोबायोटेक आहे. आज आपण डाळिंब असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, टोमॅटो असतील, टरबूज असेल, खरबूज असेल, अशा विविध सारा पिकावरती अतिशय उत्तम रिझल्ट काढून या ठिकाणी दिलेले आहे. तर एक वेळ आम्हाला नक्की फोन करा आणि आमचे प्रोडक्ट मागवा. विनामूल्य सल्ल्यासाठी सुद्धा आमचे हेल्पलाईन क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.